HSC board 2026 या परीक्षेचे फॉर्म फिलिंग स्टार्ट झाली आहे. सगळ्यांसाठी महत्वाची गोष्ट आहे, कारण 5 महिन्यावर आपली परीक्षा आलेली आहे. पण आपण विचार करतो की खऱ्या अर्थानं फॉर्म तर भरायचा आहे, एकदम सोपं काम आहे. कॉलेजमध्ये जायचं, कॉलेजचा सर फॉर्म देतात, तो पेन्सिलनं भरायचा आणि तो पेन्सिल भरल्याच्या नंतर फीस भरायची आणि आपलं काम समाप्त झालं. डायरेक्ट हॉल तिकीट आणायला जायचं, बरोबर आहे? येस. बरेच विद्यार्थी रेग्युलर कॉलेज करतात, ते रेग्युलर कॉलेजच्या संपर्कात असतात, त्यांच्यामुळे यांच्या बाबतीमध्ये हा जास्त होत नाही. पण असे विद्यार्थी ज्यांचं डिस्टन्सवर कॉलेज आहे, जे कॉलेजला जास्त कधी जात नाहीत, ज्यांचं डमी कॉलेज आहे, त्यांच्यासाठी हे खूप मोठे प्रकार घडून येतात. आणि मग आज आपण अशाच स्कॅमचा पर्दाफाश करणार आहोत. असे स्कॅम तुमच्या सोबतही घडू नयेत म्हणून काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ 5च मिनिटाचा होणार आहे, पण लक्ष देऊन ऐका आणि तुमच्या सर्व क्लास 12वीच्या विद्यार्थ्यांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करू आणि त्यांना स्कॅम्स पासून वाचा, तुम्ही सुद्धा स्कॅम पासून वाचा आणि सगळ्यात महत्वाचं तुमचे हजारो रुपयांची लूट इथेच थांबवा. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे HSC ची जी लास्ट डेट आहे, ही HSC ची लास्ट डेट कधी आहे रे मित्रांनो? SSC ची सुरुवातीची डेट 8 आहे आणि लास्ट डेट आहे 8 सप्टेंबर, बरोबर आहे. मग 30 सप्टेंबर लास्ट डेट आहे, 8 तारखेपासून सुरू झालेलं आहे. तुम्हाला लवकरात लवकर कॉलेजला जायचं आहे. कॉलेजवाले काय करतील तर तुम्हाला है ना, तुमचा प्राध्यापकावर विश्वास असतो, ठीक आहे, विश्वास ठेवा, चांगली गोष्ट आहे. ते तुम्हाला काय करतात, एक झेरॉक्स पेज देतात, त्या झेरॉक्स पेजवर तुम्हाला फॉर्म भरायला लावतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर किंवा ते तुम्हाला फॉर्म देतात आणि तुम्हाला ते पेन्सिलनं फॉर्म भरायला सांगतात, त्याच्यावर साईन करायला लावतात. लक्षात ठेवा, ज्या वेळेला आपण साईन करतो त्यावेळेला आपण शेवटी म्हणजे अगदी शेवटी फॉर्म फिल करत असताना आपण सगळे सब्जेक्ट्स बराबर आहेत का हे बघणं खूप महत्वाचं आहे. आता फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथ्स असेल, मॅथ्स नसेल तर बायो असेल, बरोबर आहे. येस. बरेचदा विद्यार्थ्यांमध्ये प्रॉब्लेम कुठं होतो तर बऱ्याच ठिकाणी IT, बरोबर आहे, त्याच्यानंतर कम्प्युटर सायन्स असे जे सब्जेक्ट असतात अशा सब्जेक्टमध्ये प्रॉब्लेम होतो. बरेचदा काय होतं तर कुठे कुठे कॉलेजला कम्प्युटर सायन्स म्हणजे काय बघा, मी तुम्हाला सांगतो. आता म्हणजे आपण लोकलला येऊ डायरेक्ट. बरेच असे कॉलेजेस असतात, क्लासेस असतात, त्या क्लासेसमध्ये हजारो विद्यार्थी असतात. मग ते क्लासवाले काय करतात है ना, कोचिंगवाले काय करतात तर कोणत्या कॉलेजला अफिलिएट करतात. आता हे कोणत्या कॉलेजला अफिलिएट करतात, खूप मोठ्या कॉलेजला अफिलिएट करतात का? नाही, डमी कॉलेजेसला अफिलिएट करतात. आता डमी कॉलेजेस असे असतात की ज्यांच्याकडे मॅक्झिमम तरी सांगतो मी तुला कम्प्युटर सायन्स नसतात, कम्प्युटर सायन्स नसतात. मग अशा डमी कॉलेजमध्ये आपण तिथे कम्प्युटर सायन्स घ्यायला जातो, वर्षाची 30-30 हजार ते 25-25 हजार रुपये आपण काय करतो, फीज भरतो. मात्र त्या कोचिंगकडं किंवा त्या कॉलेजकडे कम्प्युटर सायन्सचा विषयच नसतो. 2 वर्ष आपलं ते कम्प्युटर सायन्सचा विषय म्हणून सब्जेक्ट म्हणून घेतात आणि त्याच्यानंतर शेवटी ते असं सांगतात की आमच्याकडे कम्प्युटर सायन्स विषय सिलेक्ट होत नाहीये किंवा त्याची मान्यता रद्द केली आहे. कारण गेल्या वर्षी मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रकरण गाजलं होतं, हा ना, अगदी वेगवेगळ्या शहरामध्ये ही प्रकरणं घडली होती. त्याच्यामुळे याचा आत्ताच आपण काळजी घेतलेली गरज आहे. त्यामुळे तुमचे सब्जेक्ट्स महत्वाचे आहे. सगळ्यात तुमचे सब्जेक्ट्स कोणते कोणते आहेत हे चूज करणं, हे तुमच्या डोळ्यांना तपासणं हे खूप महत्वाचं आहे. पहिला हा स्कॅम झाला. आता दुसरा स्कॅम आहे स्कॉलरशिपचा. लक्षात ठेवा, स्कॉलरशिपचा स्कॅम जो आहे है ना, तो खूप महत्वाचा स्कॅम आहे. त्याच्यामध्ये तुमचे हजारो रुपये कॉलेजेस लुबाडतात. खरं खरं सांगतो का, तुमची फीस असते त्याच्यामध्ये 100-150 रुपये जास्त घेतात है ना, अमकं फीस तमका फीस, कॉलेजची गॅदरिंग फीस तमका, इतक्या फीस लावतात, तुम्हाला या फीस भरता भरता नाकीनऊ येतो. म्हणून लक्षात ठेवा, आजच तुमच्या त्या कॅबिनला जा, तुमची किती फीस रक्कम राहिलेली आहे बघा, त्या तुम्ही फीसाठी एलिजिबल आहेत का ते बघा, तुम्ही कोणती स्कॉलरशिपचा फॉर्म भरला आहे ते बघा, कोणता फॉर्म नाही भरला ते बघा, तुम्हाला कोणत्या कोणत्या स्कॉलरशिप येतात ते बघा. या सगळ्या गोष्टींची चर्चा करा आणि ऍटलिस्ट तुम्हाला किती फीस भरायची आहे या गोष्टींची पूर्तता करा आणि त्याच्यानंतरच त्यांना पैसे द्या. विनाकारण कॉलेजला बळी पडून हजारो रुपयांची लूट तुम्ही थांबवू शकता आणि तुमच्या सगळ्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू शकता. लक्षात ठेवा, या स्कॅम पासून सगळ्यांना वाचवायचं आहे आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि जर तुमचे मित्र, तुमचे मैत्रिणी, तुमचे बहीण भाऊ जर क्लास 7 पासून क्लास 12 पर्यंत, अर्थातच तुम्ही सुद्धा क्लास 12 मध्ये शिकता, तर तुमच्या सगळ्यांसाठी वेदांतू घेऊन आलेला आहे MVSAT mega Vedantu scholarship admission test. या टेस्टमध्ये तुम्ही ऑफलाईन टेस्ट देऊ शकता 27-28 सप्टेंबरला आणि 4-5 ऑक्टोबर 2025 ला करोडो रुपयांची स्कॉलरशिप जिंकू शकता, करोडो रुपयांचे कॅश प्राइजेस जिंकू शकता, त्याच्यासोबतच आयफोन, आयपॅड आणि खूप अशा गोष्टी तुम्ही जिंकू शकता. त्याच्यासोबतच वेदांतू सोबत जोडण्याची सगळ्यात मोठं बक्षीस तुम्हाला भेटणार आहे. ही ऑफलाईन टेस्ट द्यायची आहे आमच्या ऑफलाईन सेंटरवर. आमचे 6 ऑफलाईन सेंटर्स आहेत, पुण्यामध्ये 4, अमरावती आणि बुलढाणामध्ये. जर तुम्ही आसपास असाल तर ऑफलाईन टेस्ट द्या. रजिस्ट्रेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन करायचं आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. येस, आणि या स्कॅम पासून वाचायचं आहे. आली गोष्ट लक्षात? सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करा. खरंच असे कुठे कुठे स्कॅम होतात, तुमच्या मित्रांना सुद्धा त्या गोष्टींची लक्षात येईल. Okay, so all the best and thank you so much. Love you दोस्तो.